उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना धमकीचा ईमेल करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून बुलढाण्यातून दोन आरोपी अटक झालेत. मंगेश वायाळ आणि अभय शिंगणे यांना अटक करण्यात आलेली आहे. अटक करण्यात आलेले दोघेही आरोपी बुलढाण्याच्या देऊळगावचे रहिवासी आहेत.
खरं म्हणजे धमक्या या मला यापूर्वी देखील अनेक वेळा आल्या होत्या. म्हणजे अगदी मी जेव्हा शाखा प्रमुख होतो तेव्हा आमचे आनंद दिघे साहेब होते, तेव्हा देखील लेडीज बार बंद केले मी, डान्स बार बंद केले त्या काळात. त्यावेळेस देखील खूप धमक्या आल्या, ठार मारण्याच्या धमक्या आल्या आणि अनेक प्रयत्नही झाले, परंतु मी कधी घाबरलो नाही. गडचिरोलीचा मी पालकमंत्री होतो त्यावेळेस देखील नक्षलवाद्यांनी देखील मला धमक्या दिल्या, परंतु त्यांच्या धमक्यांना मी कधीच भीक घातली नाही.